आणि आग्र्याचा जो इतिहास आहे के की महाराज किल्ल्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी थांबले वावरले त्या प्रत्येक स्थळाचा उजाळा देण्यासाठी आमचा प्रयत्न आहे मागच्या दोन वर्ष दिवान यामध्ये आपल्या सर्वांचा साक्षीने कार्यक्रम केला यावर्षी जो प्रवेशद्वार आहे किल्ल्याच्या आतमध्ये जहागीर समोर त्या ठिकाणी महाराज थांबले होते ती जागा आपल्याला मिळाली त्याच्यासाठी बराच सगळा स्थळ लागला परंतु काल आपल्याला परवानगी मिळाली यावर्षी देखील विविध दे सांस्कृतिक कार्यक्रम शिवजन्मोत्सवाने आग्रा येथील शिवजन्मोत्सव वर्ष चे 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 का आपण साजरा करणार आहोत यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब आणि बहुचर्चित सिनेमाचे छावाचे कलाकार विकी कौशल हे देखील त्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहे तसंच राज्यातील विविध दे मान्यवर देखील या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे तर मी सर्वांना आवाहन करतो विनंती करतो की डिजिटली आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं मागच्या वर्षात तीन कोटीपेक्षा अधिक शिवभक्ती सामील झाले होते यावेळेस तो आकडा वाढवून संपूर्ण भारतातील देशातील दे बाहेर असलेल्या दे सर्व शिवभक्तांनी शिवजयंतीमध्ये सामील आहोत तसंच राज्यामधून आदरणीय मंत्री महोदय उदय सावंत साहेब आशिष शेलार साहेब बाबासाहेब पटेल दानवे साहेब आमदार प्रज्ञा साहेब केंद्रीय मंत्री आदरणीय पटेल सर्व विविध मान्य विविध शासकीय अधिकारी या कार्यक्रमाला येणार आहेत Okay. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.